भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा.
धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णम्.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरुमंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरुमंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया.
भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुलना नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरुमंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरुमंदार धाकुटे. ब्रह्मांडा भुवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा.
धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्.